नमस्कार मंडळी, दिवाळी झालेली आहे, फराळ संपलेला आहे. पण मी जसं तुम्हाला म्हटलं की काही फराळ जो आहे ना, म्हणजे मी थोडासा तो नंतर करते, दिवाळी झाल्यानंतर थोडा आपला जो घरात बनवलेला फराळ आहे तो संपल्यानंतर. कारण बऱ्याचदा असं होतं की दिवाळीच्या दिवसांमध्ये फराळ खाण्याची इच्छा होत नाही, पण दिवाळी संपल्यानंतर फराळ खावासा वाटतो. बऱ्याच जणांना असं होतं, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला पण असं वाटतं का. तर मी काय केलेलं, करंजी केलेली ना तिळाची, त्याचं सारण थोडंसं मी तसंच ठेवलं होतं फ्रीजमध्ये, सगळ्या केल्या नव्हत्या, म्हटलं थोड्या करूया, त्या संपल्यानंतर मग आपण हे करू. पण आता इतका दिवस वेळ भेटलाच नाही आणि होतं पण फराळ, ते संपवलं. तर आज मी करंज्या करणार आहे. थोडंसंच आहे सारण, जास्त नाही, दहा पंधराच होतील, पंधरा वीस होतील मे बी, पण तेवढंच खायला इतकं छान वाटेल ना, आणि मुलांना पण ते आवडतं. तुम्ही बघा ट्राय करून, एखादा जर आपण पदार्थ बनवला ना गरम गरम त्यांना दिला लगेच बनवल्या बनवल्या तर त्या खूप आवडीने ते खातात आणि त्यांना पण असं वाटतं की अरे हे परत बनवलं गेलं वगैरे असं, आणि ते आवडीने खातात. तर आता मी तेच बनवायला घेते. आणि अनारसेचं पण पीठ मी अजून तसंच ठेवलेलं आहे. माझी एक मैत्रीण आहे, ती मला म्हटली, तिने पण तेच पीठ आणलेलं जे रेडीमेड भेटतं, मी तुम्हाला दाखवलं होतं, तर ते तिने पण तेच आणलेलं, पण ते व्यवस्थित झाले नाही असं म्हणत होती, खूपच पातळ आहे म्हटली पीठ, त्यामुळे ते तळताच येत नव्हतं असं म्हणत होती. तर आता मला ते ट्राय करायचं आणि मला ते ऐकून टेन्शन आलं की मी करू की नको, कारण एवढं सगळं तेल वगैरे वाया घालवणार, मग आपल्याला असं कळलं की नाही होत आहे तर उगाच, त्यापेक्षा बघते मी फ्रीजमध्ये ठेवलं ते, म्हणजे थोडंसं ते असं घट्ट होईल. आता ते नंतर करेन, आधी करंज्या करून घेते, त्या संपवते आणि मग अनारसाकडे बघूया. तर चला आता. आणि हो, ते अनारसाचं पीठ आणि सारण वगैरे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवले, बाहेर तर ते राहणार नाही. तर हे बघा, हे बघा इतकं सारण आहे. बघूया किती होतात ते करंज्या, बरेच होतील. दिसतोय छोटा डब्बा पण बरंच ह्याच्यात एकदम मी असं दाबून दाबून भरलेलं आहे. तर चला करंज्या करून घेऊया. मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर मी इथे चपातीसाठी कणिक मळून घेतलेली आहे, काढून घेते ही. आणि याच परातीमध्ये मी करंजीचं पीठ पण मळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला डबल डबल भांडी पडत नाहीत. तर इथे मी तूप पण काढून घेतलं आहे, जे आपल्याला मोहन टाकायचं आहे ना पिठामध्ये, ते पण मी गरम करून घेते. इथे मी मैदा चाळून घेतलेला आहे. ह्या वाटीचं माप घेतलं, ही एक वाटी मैदा. आणि हे बघा इतका थोडासा असा बारीक रवा याच्यात मी ॲड करणार आहे, अगदी बारीक रवा, एकदम झिरो साईजचा. आता ह्याच्यात घातलेलं आहे थोडंसं मीठ चवीनुसार. आता हे पसरवून घेऊया आणि याच्यावर कडक असं तुपाचं मोहन घालूया. ते बघा तूप पण आपलं छान छान कडवलेलं आहे. आता काय करायचं, हाताने हे सगळं तूप जे आहे ते पिठाला असं चोळून घ्यायचं, लगेच पाणी ओतायचं नाही, असं सगळं असं चोळून घेतल्यानंतर दोन्ही हाताने घ्यायचं हे, आणि त्यानंतर मग थोडंसं लागेल तसं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. मी आता हे मळून घेते. इथे बघताय असा पण गोळा होतो थोडासा, थोडंसंच पाणी लागतं, तर ते वरून ॲड करायचं.
हे बघा, आता छान असं पीठ मळून घेतलं मी. आता हे जास्त होईल कमी होईल माहिती नाही, जर उरलं ना तरी पण मी त्याच्या पुऱ्या वगैरे काढून घेईल. आता स्वयंपाक होईपर्यंत मी हे असंच ठेवणार आहे. आता इथे बघा पीठ छान मुरलेलं आहे, पण थोडं कडक झालं आहे, म्हणजे थोडा वेळ ठेवलं ना आपण तर ते कडक होऊन जातं. त्यामुळे पुन्हा आपल्याला त्याला खूप चांगल्या पद्धतीने मळायचं आहे. जर वाटलं गरज तर पुन्हा तुम्ही पाण्याचा हात पण लावू शकता, पण अगदी मऊसूत असं झालं पाहिजे तरच करंज्या चांगल्या होतात. तर आता इथे बघा हे सारण जे आहे ना ते पण मी थोडंसं असं फ्रीजमधून काढलं होतं, थंड होतं तर थोडा वेळ असं बाहेर काढून ठेवलं, मोकळं करून घेतलं. दिवाळीमध्ये मी जेव्हा करंज्या केल्या होत्या ना तेव्हा पुड्याच्या केल्या होत्या, म्हणजे आपण त्याला तांदळाचं वगैरे पीठ लावून घेतो किंवा कॉर्नफ्लॉवर तशा पद्धतीने केल्या होत्या. पण आता मी साध्याच करते. तर मी एक एक करंजी करणार नाही, एक मोठी चपाती लाटून घेणार. जसं आपण चपाती मोठी करतो ना तसं मोठी एक लाटी करून घेणार आणि पुऱ्यांसारखं ते काढून पुढे बघालच तुम्ही. हे बघा पुरीसारखं आपण त्याला करून घ्यायची, जितके होतील तितके. आता इथे तीन पुऱ्या झाल्या त्याच्या, म्हणजे लाटी झाल्या आणि त्याच्यावर मग सारण टाकून मग करून घेते, कारण एकाच वेळेस तीन करंज्या होतात. तर एक एक करत बसण्यापेक्षा हे इझी होतं पटकन. जर आपल्याला कामं आवरायची असतील ना तर अशा ट्रिक्स वापरणं खूप फायदेशीर ठरतं. कडांना पाणी लावून घेतलं आणि मग झाले आपले करंज्या तीन एकाच वेळेस रेडी झालेले आहेत. तर जेव्हा आपण पुड्याच्या करतो ना तेव्हा आपल्याला असं करता येत नाही, पण साध्या करत असताना आपण अशा ट्रिक्स वापरू शकतो. तर बघा इथे तीन करंज्या मी करून घेतल्या, साच्यामध्ये नाही घातल्या कारण असंच म्हटलं इझी पटकन होऊन जाते. साच्यामध्ये करायला बराच वेळ लागतो, पण त्याने काठ छान येतात. तर बघा तीन करंज्या ॲट अ टाईम रेडी झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या करून घेतल्या. जेव्हा दोघं जण हे करायला असतात ना, एक जण लाटून देतं दुसरं भरतं, तर तेव्हा ठीक असतं. पण आपल्याला जर दोन्ही कामं करायची असतील ना, आणि प्रत्येक गृहिणीला असं असतं की मदत करायला खूप कमी लोकं असतात, तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मागच्या वेळेस केले तेव्हा आधीने मला मा मदत केली होती, त्याने भरून दिल्या होत्या. पण यावेळेस त्याचं ट्युशन होतं, तो गेला होता ट्युशनला, कारण आता स्कूल सुरू झालेलं आहे आणि मग त्याच्या वेळेनुसार आपल्याला करायचं म्हटलं तर मग ते पॉसिबल नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत.
इथे सगळ्या करंज्या ठेवलेल्या आहेत आणि या व्यवस्थित झाकून ठेवायच्या आहेत, नाहीतर मग त्या कडक होतात आणि कडक झाल्या तर फुटण्याची जास्त शक्यता असते. तर तेल गरम करायला मी ते ठेवले, करंज्या तळून घेते एक एक करून. तर बघा इतक्या करंज्या झालेल्या आहेत सगळ्या मिळून आणि गरम गरम एक देवाला ठेवली नैवेद्य म्हणून. कुठलाही पदार्थ घरात बनवला तर आधी तो देवासमोर ठेवायचा, ही पद्धतच आहे.
करंज्या बघा आता इतक्या राहिल्यात, सात आठ करंज्या संपल्या. खाऊन बघते. हम्म, मस्त.
ट्युशनवरून आल्यानंतर आधीने करंजी खाल्ली, त्याला खूप आवडली आणि त्यानंतर मीही टेस्ट केली. जोपर्यंत मुलं खात नाही तोपर्यंत आपल्याला खावंसं वाटत नाही, प्रत्येक आईसोबत हे होतच असेल. टेस्ट केल्यानंतर मला कळालं की खूप छान झाल्या होत्या करंज्या. तर तुम्ही पण असं दिवाळी संपल्यानंतर परत फराळ करता का, मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.